नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे सह्याद्रीमध्येच मुंबईच्या जवळ असलेलं कलावंतीन. आपल्या मागे दिसत असेल ही प्रबळमाची आणि समोरच वरती दिसतोय कलावंतीन दुर्ग आहे. आणि आता 4:30 वाजलेत, आपण सुरुवात केली ट्रेकला आत्ताच. आणि ट्रेक बऱ्यापैकी कमी झाला आता, जो आधी चालत यायला लागायचं खालून, आता इकडे दुकान लागतं तिथपर्यंत तरी गाड्या येतात. दाखवतो तुम्हाला.
नेटवर्क नाही भेटत मॅडम, थांबा, मी नेटवर्कमध्ये आलो पाठवतो. नाही, नेटवर्क नाही ना भेटत.
तर जस्ट सुरुवात केली आपण ट्रेकिंगसाठी. आधीच आपली 1 किलोमीटर वाचलं आहे गाडीमुळे. नंतर जर ट्रान्सपोर्टने आलात आपण तर पूर्ण खालूनपासून ठाकूरवाडीपासून चालत यावं लागतं. हो, 2च मिनटं चाललो आहे. ॲक्च्युली आपण विचार करतो आहे, हा एक इथून एक रोड गेला आहे जो कुणाल चालला आहे आणि एक इकडून सरळ गेला आहे. तर आपण शॉर्टकट म्हणून जरा इकडून जाऊया, बघूया. थोडंसं रस्ता वाचवण्यासाठी प्रयत्न आपले. छान वाटेल रे ही कुणाल.
बस काय, भरपूर छान आहे, फक्त जरा गरमी जास्त आहे.
हा, गरमी तर असणार, उन्हाळा चालू आहे म्हणजे गरमी असणारच.
पावसाळ्यातलं डेंजर वाटे ही पण.
पावसातलं दृश्य खूप खतरनाक. बच्चे के दिल में चालतो.
पप्पा बोल, पावसाळ्यात
रान वाटेतून चाललो आपण, रान वाटेतून, मेन वाट सोडून. इथेच वरती आहे दुकान लागलंय, बघूया. मोठ्या रोडने आलो असतो तर इकडून आलो असतो, शॉर्टकट घेतला आपण. मित्रांनो, इथं थोडे रस्त्याहून पडलेत, पावसाळ्यात आलं तर जपून.
पावसाळ्यात मला वाटतंय थोडं रिस्की आहे, कारण की बघतोय तिथे जमीन सरकलेली आहे. पावसात या जरा सगळं सेफ्टी सामान घेऊन या, कारण की आता तरी खूप वाट छोटी झाली आहे. 2 वर्ष आधी आलेलो आम्ही तेव्हा तेव्हा असं काय जास्त रिस्की वाटत नव्हतं काय. आता भरपूर काय चेंज झालं आहे. तेव्हाचा ट्रेक आणि आत्ताचा ट्रेक जेमतेम 1-1.5 किलोमीटरचा अंतर कमी झालं आहे. जस्ट लिंबू पाणी पियालोय, मन तृप्त झालंय. मनासोबत आपलं पोटाला पण जरा मस्त वाटतंय. आणि फायनली आता बॅगा स्विच केल्यात. जड बॅग आली आहे माझ्याकडे आणि या पपलूला दिली छोटी बॅग. हा आमचा पपलू. चले. प्रत्येक गडावर ना हनुमानाचे आणि गणपती बाप्पांचं मूर्त्या दिसतातच दिसतात. तर या मूर्त्या नाहीत, म्हणजे दगडात कोरलेला दिसतातच दिसतात. हा रस्ता चाललाय वरती, बट इकडून पण चाललाय एक रोड. बघूया, जो रस्ता जाईल घेऊन जाईल तिकडे जाऊया. पुढचा विचार पुढे करू, कारण की गावकरी उतरत होते मागाशीच, तर ऑफकोर्स गावातच गेला असेल रोड. ये तुझ्या आईला तुझ्या 80,000 का फोन गिरा देता मेरा अभी. कुणालने आपला व्हिडिओ काढता काढता धक्का मारला. हे पाप कुठं फेडणार आहे का माहिती तो.
पहिला विचार हाच पडतो की एवढ्या वरती 2 तास चालून गाव आहे, आपल्या नॉर्मल चालायला पण वैताग येतो.
तिकडून नाही, मागून सगळं.
आणि आपण थोडंसं रस्ता फिरून आलो आहे, आपल्याला मागून फिरून झाला काय I think. इकडून असं पाणी येतं, इकडून जाऊया असं फिरून.
शॉर्टकट घेऊ.
फायनली आपण आलो आहे प्रबळ माचीवर. तर फायनली आपला जे काय दोन रस्ते आहेत, एक लेफ्ट कलावंतीन दुर्ग जो इकडे गेला आहे आणि प्रबळगडला राईट रोड आहे. पाटी लावली आहे, दिसत असेल. थोडीफार ओपन स्पेस आहे पुढे आणि ही चिल्ली पिल्ली खेळतात इथे. आपण इंटरव्ह्यू घेऊया त्यांचा.
ते प्रबळगडला जायला रस्ता कुठे?
हाय, काय करताय? <laughs> काय नाव काय तुझं? हम्म? तुझं नाव काय दादा, तुझं नाव काय?
ना.
येतो फिरायला, येतो फिरायला का रे? पुढं आहे जागा कुठली? काकी, पुढे जागा आहे का हो टेंट लावायला? टेंट आहे पुढे, ओपन जागा आहे ना?
कुठून जायचंय?
इथून आहे का? अशी इकडून खाली चाल. Thank you. कुणाला इकडून आहे? तर फायनल आता. अरे हे काय आहे?
<laughs> तर एवढं फिरून कुणालची शेवटी मनशांती करून एक फायनल जागा झाली आहे. आपण परत खाली जाऊया, कारण की तिथे हवा बिवा छान आहे, जरा मोकळी जागा आहे, तिकडे जाऊन टेंट लावूया. आपण पूर्ण गावाच्या थोडंसं पुढे जाऊन फिरून आलो आहे आणि हा कुणाल येतो मागून. पुढेच एक छोटंसं घर दिसलं, सपाट प्लेन जागा आहे तिकडे. तिकडे जाऊन आपला टेंट लावूया, कारण की थोडं सेफ पण वाटतं आणि इथे कसं आपल्या चुलीला परफेक्ट जागा आहे की हवा पण जास्त नाही, लाकडं पण शोधायचे अजून. असाच आपला अर्धा ते पाऊण तास या या माणसाने घालवला आहे जागा शोधण्यामध्ये. सगळीकडे बहुतेक सेम जागा आहे, प्लेन जागा ही. तर मित्रांनो, वाजलेत 7 आता आणि बघू शकता इकडे जागा मागे. आपण टेंट इकडेच लावायचं ठरवलं. तर मित्रांनो, आपला फायनल टेंट वगैरे बांधून झाला आहे. आता अंधार पण होतोय, लाकडं गोळा करूया पद्धतशीर आणि पहिली चूल पेटून घेऊया. तर मित्रांनो, इथे थोडं आहे, ही जी सुकी झाडी दिसते तिथे लाकडं भेटलेत, ही लाकडं गोळा केलेत. आता चूल पेटून घेऊया. तर मित्रांनो, टेंटमध्ये लाईट लावलेली आहे सगळं आणि कुणाली चेंज पण केलेलं आहे. थोडी गाणी लावली आहेत आपण आणि आता जेवणाची तयारी. आपली छोटीशी स्पॉटलाईट आहे इकडे, आपलं सगळं सामान ठेवलं आहे एका साईडला, बॅग आहे तिकडे, अंथरून घातलेलं आहे. आणि आता आपल्या चुलीकडे जाऊया. आपण मॅगी घेतली आहे, तेल वगैरे, लायटर आहे, माचीस घेतलं आहे आणि ही चूल आहे छोटीशी. तर आपल्याला हा मित्र आला टेंटच्या, क्यूट आहे. वाजलेत किती वाजलेत पुन्हा? 10:30 आलेत ना? 10:30 आलेत. आणि कुठून आला काय माहिती अचानक, आता 10 वाजता आलाय. काय रक्षणासाठी आलास का काय?
थांब, तुला देतो काहीतरी खायला.
मॅगी खाईल वाटतं.
आणि कुणाल काहीतरी शोधतो त्याला खायला, त्याला थोडं खाऊ देतो.
मॅगी खाईल का?
अरे भूक लागली त्याला, दे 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 जा.
दे दे दे.
थांब, संपल्यावर येईल तो. <laughs>
माझा हात चावशील.
एक नंबर वाटतंय. फक्त एक थोडा प्रॉब्लेम झालाय, झाला होता की जिथे पहिला टेंट लावले ना तिथे अचानक खूप हवा आली, म्हणून थोडी टेंटची लोकेशन चेंज केली, थोडंसं मागे घेतलं आहे.
हॅलो. हा झालं. बोल ना. हॅलो. हॅलो.
हवा कमी आहे, डोंगर उतरता भाग आहे. मस्तपैकी आता झोपणार, सकाळी 4-5 वाजता उठू, थोडा चाय पिऊ, चायसाठी पण सामान आहे आपल्याकडे.
इकडे ये.
चाय वगैरे झाली की सरळ गडाकडे निघू.
थांब.